पोलीस भरतीचे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण police bharti 2024 संदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट बघणार आहोत. बघा, आधी ग्राउंड होणार आहे का, काय निर्णय घेतला, संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. व्हिडिओ शॉर्टपर्यंत पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा. तर बघा मित्रांनो, आता काय माहिती आहे पूर्ण माहिती आपण बघूया. व्हिडिओला अनस्किप न करता पूर्ण बघा. तर बघा पुढे. तर मित्रांनो, मागे आपण भरपूर बघितले, भरपूर व्हिडिओ बघितले यूट्यूबरांचे, बहुतेक सांगताय की ऑनलाईन परीक्षा होणार आहे असं तसं. म्हणजे मित्रांनो बघा, माझ्या माहितीनुसार बघा तर अगोदर तुमचं ग्राउंड होणार आहे मित्रांनो, ठीक आहे. जे तुमचं ग्राउंड आहे फिजिकली तुमचं ग्राउंड अगोदर होणार आहे, त्यामुळे ग्राउंडची जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा मित्रांनो, ठीक आहे. ग्राउंडमध्ये तुम्हाला जास्तीत जास्त मार्क्स पडले पाहिजे, म्हणजे तुम्हाला पेपरला बसायला चान्स भेटेल. तर बघा, मागच्या भरतीमध्ये आपण बघितले होते की जास्तीत जास्त 40 प्लस 36 प्लस असे ग्राउंड होते विद्यार्थ्यांचे, त्यांनाच पेपरला चान्स भेटला. जे 30 28वाले होते, 29वाले होते, 22 25वाले, त्यांना ग्राउंड परीक्षेला काही चान्स भेटला नाही. त्यामुळे बघा, आता पण तुम्हाला सांगतो मी, बघा 17,000 प्लस पदांची ही भरती आहे, ठीक आहे, 17,000 प्लस. त्यामुळे तुम्हाला आता बी तेवढीच मेहनत घ्यावी लागेल जेवढ्या मागच्या वर्षी तुम्ही घेतली होती, डबलची मेहनत. त्यामुळे आताच तुम्ही जरी ज्या इव्हेंटमध्ये तुम्ही कमी आहात मित्रांनो, ठीक आहे, ज्या इव्हेंटमध्ये तुम्ही कमी आहात समजून घ्या, तुम्ही गोळा फेकमध्ये कमी आहात तर गोळा आउट ऑफ करा मित्रांनो, ठीक आहे. गोळा आउट ऑफ करा म्हणजे तुमचे 15 मार्क्स हातामधून गेले नाही पाहिजे मित्रांनो, आउट ऑफ करून टाका गोळाला. आणि 100 मीटर पण मित्रांनो चांगल्या पद्धतीने करा. 1600मध्ये तुम्हाला थोडेफार कमी जास्त पडले तर चालतील मित्रांनो, ठीक आहे. पण तुम्ही हे दोन इव्हेंट चांगले ठेवा, म्हणजे तुम्हाला पेपरला बसायला काही अडीअडचण येणार नाही मित्रांनो, ठीक आहे. आणि मित्रांनो, तुमचे पहिले अगोदर ग्राउंडच होणार आहे, लेखी परीक्षा काही होणार नाही आहे, ठीक आहे. तर जशी माहिती येईल मित्रांनो तशी मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देत असतो. तुम्ही त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन माहिती आणि नवीन नोटिफिकेशन तुम्हाला लगेच प्राप्त होईल मित्रांनो, जे बी काही व्हॅकन्सी येतील जिल्ह्यासंदर्भात, ठीक आहे. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.